साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, कोणत्याही इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदीवर हमखास आकर्षक भेटवस्तू, सोबतच मिळवा पाच हजार पर्यंत कॅशबॅक, शून्य टक्के डाऊन पेमेंट, शून्य टक्के व्याजदर. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. संपर्क त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस आणि सत्याहत्तर शून्य नऊ ऐंशी एकोणसाठ शून्य पाच. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल. सरकारच्या मार्गदर्शक सूचनानुसार सतरा सप्टेंबर ते एक ऑक्टोबर दरम्यान स्वच्छता ही सेवा या अभियानाअंतर्गत स्वभाव स्वच्छता संस्कार स्वच्छता उपक्रमाअंतर्गत मुख्याधिकारी ज्ञानेश्वर ठोंबरे यांच्या मार्गदर्शनाखाली राहुरी नगर परिषद स्वच्छता कर्मचाऱ्यांकडनं आणि शहरामधील संत गाडगे महाराज आश्रमशाळा, प्रगती शाळा, विद्यामंदिर प्रशाला, लोकनेते रामदास पाटील धुमाळ विद्यालय आदी कॉलेज आणि शाळेमधील विद्यार्थ्यांकडनं परिसरात स्वच्छता मोहीम राबवण्यात आली आहे. भारत सरकारच्या सतरा सप्टेंबर ते एक ऑक्टोबर या कालावधीमध्ये सुरू असणाऱ्या स्वच्छता हीच सेवा, स्वभाव स्वच्छता आणि संस्कार स्वच्छता या अभियानामध्ये एक पेड माँ के नाम या उपक्रमाअंतर्गत शहरामधील श्री गाडगे महाराज आश्रमशाळा, शैक्षणिक संकुल आणि राहुरी नगरपालिका यांच्या संयुक्त विद्यमानं वृक्षारोपण, स्वच्छता प्रतिज्ञा, प्रभात फेरी आणि मानवी साखळीचं आयोजन करण्यात आलं होतं. तसेच प्रगती शाळा विद्यार्थ्यांनी शाळा परिसर आणि शाळेच्या बाहेरील परिसराची स्वच्छता केली आहे. राहुरी नगर परिषद कर्मचाऱ्यांनी पृथ्वी कॉर्नर, नवी पेठ आदी ठिकाणी स्वच्छता मोहीम राबवली. यावेळी विद्यार्थ्यांना स्वच्छतेची शपथ देण्यात आली. तसेच सौ भागीरथीबाई तनपुरे कन्या माध्यमिक आणि उच्च माध्यमिक विद्यालयाच्या विद्यार्थिनींनी स्वच्छतेचे संदेश देण्यासाठी स्वच्छता रॅली काढली आहे. स्वच्छतेचे संदेश देण्यासाठी मानवी साखळी, स्वच्छता प्रतिज्ञा आदी उपक्रम शाळेनं राबवले आहेत. यावेळी राहुरी नगर परिषदेचे मुख्याधिकारी ज्ञानेश्वर ठोंबरे यांच्या हस्ते वृक्षारोपण करण्यात आलं. श्री गाडगे महाराज मिशन मुंबई संस्थेच्या वतीनं मुख्याधिकारी ज्ञानेश्वर ठोंबरे, शहर स्वच्छता विभागाचे स्वच्छता निरीक्षक राजेंद्र पवार तसेच उद्यान विभागाचे प्रमुख शंकर आगलावे, शहर समन्वयक पराग कुलकर्णी यांचे स्वागत शाखेच्या संचालिका भारती खिलारे, मुख्याध्यापक मिलिंद गुजरे, प्राथमिक विभागाचे मुख्याध्यापक सुरेश थेटे यांनी केले. याप्रसंगी मुख्याधिकारी ठोंबरे यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं आणि शाळेला भविष्यासाठी शुभेच्छा दिल्यात. यावेळी शाळेचे सर्व शिक्षक, अधीक्षक, कर्मचारी वृंद आणि सर्व विद्यार्थी विद्यार्थिनी या ठिकाणी उपस्थित होते. मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, सी चोवीस तास, राहुरी.
कॉंग्रॅच्युलेशन वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं, होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय मातृसेवा women's hospital obstetric I C U.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
मातृसेवा विमेन्स हॉस्पिटल, सक्कर चौक, नवीन टिळक रोड, अहमदनगर.
फोन अठ्ठ्याण्णव पन्नास वीस शून्य शून्य सतरा.